नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण पाणी भरण्यासाठी आलेलो आहे रात्रीचं, पाहू शकता. आणि चांदणाचा उदा बघा तुम्ही, चंद्राचा उदा आहे मित्रांनो, पाहू शकता. चंद्र वरती आहे. तर आणि आपण इकडे खाली शेताला पाणी देत आहोत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर चंद्राचा उजेड आहे, पण ते एवढं दिसत नाही आपल्या इथं खाली. मित्रांनो, आपण हरभरा पिकासाठी पाणी भरण्यासाठी आलो आहे. तर बरेच दिवस झाले आपल्या हरभरा पिकाला पाणी आपण दिलेलं नव्हतं. तर हरभऱ्याला पाहू शकता तुम्ही, दाणे यायची तयार चालू पाहू शकता तुम्ही. हरभऱ्याला पाहू शकता, त्याच्याला तर दाणे भरायची तयारी मित्रांनो. म्हणून आपण त्याला पाणी देण्याचं खूप गरजेचं असतो. म्हणून आपण या हरभरा पिकाला रात्रीचे पाणी पण देण्यासाठी आलो मित्रांनो. तर ते गहू पिकाला पण पाणी द्यावं लागेल आपल्याला, परंतु पहिले आपल्याला थोडंसं पहिले हरभरा बऱ्याच दिवस झाले हरभऱ्याला पाणी दिलेलं नाही मित्रांनो. म्हणून आपण पहिले हरभरा पिकाला पाणी देणार आहोत, मग नंतर गहू पिकाला पाणी देणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, हरभरा खूप छान पद्धतीने दिसत आहे. त्याला पूर्णपणे झाड असं पूर्णपणे मोठं झालेलं आहे आणि त्याला पूर्णपणे आता हरभरा लागलेले आहे असं काही समजून घ्या किंवा आपण सांगायला काय हरकत नाही. हरभरा तर लागलेले आहेत भरपूर. तर असं पद्धतीने त्याला आपला हरभराचं झाड आहे मित्रांनो. पाहू शकता, खूप छान पद्धतीने असा रिझल्ट आहे. तर असं आपण त्यांना रात्रीचं पाणी देण्यासाठी आलो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर रात्रीचं लाईट असल्यामुळे रात्रीचं आपण पाणी भरण्यासाठी आलो आहे. इकडं आपला गहू पीक मित्रांनो, पाहू शकता. तर रात्र दिवस करून आपल्याला शेतात राबावं लागतो, तेव्हा आपलं ते पीक दिसतं मित्रांनो आपल्याला, कारण की ते हा पाणी देणं खूप गरजेचं असतो. असं पद्धतीने त्याला पाहू शकता तुम्ही हरभरा पीक असं पद्धतीने त्याला दाणे भरण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, म्हणून पाणी देण्याचं गरजेचं आहे आणि पाणी देणं खूप मोठा प्रश्न आहे. खूप दिवसापासून पाणी दिलं नव्हतं, तर आपण पाणी भरत आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर नवीन असाल तर एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या. जय जवान, जय किसान मित्रांनो.